माझं नाव सुलेखा आहे. मी एक पोलीस ऑफिसर होते. मी ज्या गावात राहायचे त्या गावाच्या शेजारील गावात नेहमीच एक विचित्र घटना घडायची. त्या गावात एखाद्या मुलीचं लग्न झालं की त्याच रात्री ती मरण पावायची. याचा तपास करण्यासाठी मी शेजारच्या गावात गेले आणि नवरीच्या जागी मी बसले. माझ्यासोबत जे घडलं, मी चौदा वर्षाची असतानाच माझ्या आईने माझं लग्न श्रीमंत घरात लावून दिलं. माझं लग्न श्रीमंत घरात लावून तिला आपलं कर्ज चुकवायचं होतं. मी पाच वर्षाची असताना माझ्या आईवडिलांचा घटस्फोट झाला होता, कारण माझे वडील एक गरीब माणूस होते व माझ्या आईला खूप ऐशोआरामात राहण्याची सवय होती. माझ्या वडिलांपासून घटस्फोट झाल्यानंतर आईने दोन वर्षानंतर एका श्रीमंत माणसासोबत लग्न केलं, परंतु तो माणूस देखील आईला फसवून पळून गेला आणि आई शेवटी एकटीच राहिली. लहानपणापासूनच मला माझ्या आईवडिलांचे प्रेम कधी मिळालेच नाही. आईला तर फक्त पैशाशी घेणं देणं होतं. मी नववीत असतानाच आईने माझ्यासाठी स्थळ बघायला सुरुवात केली. तिने एका वृद्ध माणसासोबत माझं लग्न जमवलं. तो खूप श्रीमंत होता आणि आईला माझ्या बदल्यात तो पन्नास हजार रुपये महिन्याला देणार होता. मी लग्न करून माझ्या घरी आले. ते घर एखाद्या राजवाड्यापेक्षा कमी नव्हतं. घरात मी आणि माझा नवरा सोडून दोन तीन नोकरच उपस्थित होते. मी माझ्या रूममध्ये जाऊन बसले आणि तेवढ्यात माझा नवरा रूममध्ये आला. तो मला काहीतरी बोलणार तेवढ्यात फोनची रिंग वाजली आणि फोनवर बोलून झाल्यानंतर त्याने अचानक माझा हात पकडला आणि मला ओढतच गाडीत बसवलं. मला काय होत आहे ते काही समजायला मार्ग नव्हता. तो गाडी एवढ्या जोरात चालवत होता की अचानक समोरून आलेल्या ट्रकसोबत आमचा अपघात झाला आणि त्या अपघातात लग्नाच्या पहिल्याच दिवशी माझ्या नवऱ्याचा मृत्यू झाला. मी शुद्धीवर आले तेव्हा मी हॉस्पिटलच्या एका बेडवर होते आणि माझ्यासमोर एक मध्यम वयाचे जोडपं बसलेलं होतं. त्यांनी मला घडलेला सर्व प्रकार सांगितला आणि ते मला विचारू लागले की तू कुठे राहतेस आणि तुझ्या आईवडिलांचे नाव सांग, आम्ही त्यांना कळवतो. परंतु मला पुन्हा माझ्या आईकडे जायचं नव्हतं, कारण ती फक्त पैशामागे धावणारी बाई होती. तिला माझ्याशी काही घेणं देणं नव्हतं. म्हणून मी त्यांना सांगितलं की माझे आईवडील या जगात नाहीत. ते जोडपं मला त्यांच्यासोबत त्यांच्या घरी घेऊन गेले आणि आपल्या मुलासारखं माझं संगोपन केलं. त्यांची मुलं देखील मला त्यांच्या बहिणीप्रमाणे वागणूक देत होती. माझ्या आयुष्यात पुन्हा नव्याने सुरुवात झाली. मी शाळा कॉलेज पूर्ण करून पोलिसात नोकरी करू लागले. मी ज्याच्या घरी राहत होते त्यांना मी काका आणि काकू म्हणायचे. त्या काकांच्या मित्राच्या मुलीचे लग्न शेजारच्याच गावात असल्यामुळे आम्ही सर्वजण लग्नासाठी गावी आलो. ज्या मुलीचं लग्न होतं तिचं वय फक्त एकोणीस वर्ष होतं. तिचं नाव रेश्मा. गप्पा गोष्टी झाल्यानंतर हळदीच्या दिवशी सर्वजण झोपले. रात्री मला खूप तहान लागल्यामुळे मी पाणी पिण्यासाठी उठले तर मला कोणीतरी चोर पावलांनी नवरीच्या खोलीत शिरताना दिसले. परंतु मला वाटले की हा माझा भास असावा म्हणून मी तो विचार डोक्यातून काढून टाकला आणि पुन्हा झोपी गेले.
दुसऱ्या दिवशी मोठ्या धूमधडाक्यात त्या मुलीचं लग्न झालं आणि त्याच रात्री बातमी आली की त्या मुलीचा मृत्यू झाला आहे. हे ऐकून रेश्माचे वडील रडतच म्हणाले, अरे देवा, उगाच मी माझ्या मुलीचं लग्न लावून दिलं. मला काय माहीत होतं की भूतप्रेतांची वाईट सावली माझ्या मुलीचा जीव घेईल. काकांचं ते बोलणं ऐकून मला आश्चर्याचा धक्काच बसला. मी त्यांना विचारलं, तुम्ही हे काय बोलत आहात? त्यावर ते सांगू लागले की दोन वर्षापासून या गावात एका आत्म्याचा वावर आहे. या गावात ज्या दिवशी एखाद्या मुलीचं लग्न होतं त्याच रात्री ती मरण पावते. आत्तापर्यंत गावातल्या पन्नास मुलींचा लग्नाच्या दिवशीच मृत्यू झाला आहे. मागच्या आठवड्यात एक फकीर या गावात आला होता. त्याने मला सांगितलं की आता या गावात त्या आत्माचा वावर नाही, तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न करू शकता. म्हणून बेफिकीर होऊन मी माझ्या मुलीचं लग्न केलं. मुलगा शेजारच्याच गावातील होता आणि चांगली नोकरी पण होती, म्हणून मी माझ्या मुलीचं लग्न लावून दिलं. असे म्हणून ते काका पुन्हा रडू लागले. रेश्माचा अंत्यविधी तिच्या सासरीच करण्यात आला. आम्ही पण तिच्या अंत्यसंस्काराला गेलो आणि दोन दिवस राहून परत आलो. मी पोलिसात नोकरी करत असल्यामुळे मी लगेच नोकरीवर हजर झाले आणि त्याच दिवशी शेजारच्या गावातून दोन मुली बेपत्ता झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये आली. ही केस त्या शेजारच्या गावातील होती ज्या गावात आम्ही लग्नासाठी गेलो होतो. या दोन केस वेगवेगळ्या होत्या, पण मला असं वाटत होतं की याचं काहीतरी कनेक्शन आहे. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटत होतं की लग्नाच्या दिवशी त्या मुली मरण पावत होत्या आणि या गोष्टीमागे एका आत्म्याचा हात होता. ही गोष्ट मनाला न पटणारी होती, परंतु माझी आई देखील जादूटोणा करण्यात तरबेज होती, त्यामुळे मी देखील या गोष्टीवर विश्वास ठेवला. ही केस माझ्याकडे न देता आमच्या वरिष्ठ पोलिसांकडे देण्यात आली, कारण त्यांना या गावाबाबतीत माझ्यापेक्षा जास्त काही माहीत होतं. शेवटी मी या केसमध्ये डोकं लावायचं नाही असं ठरवलं. तब्बल दोन महिन्यानंतरची गोष्ट आहे. माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस असल्यामुळे मी तिच्यासाठी फुलं घेण्याचं ठरवलं. रस्त्यात बरेच भिकारी बसलेले होते. त्यात एक अठरा ते वीस वर्षाची मुलगी, जिचे केस विस्कटलेले, कपडे फाटलेले आणि चेहरा मळकट होता. मला तिची कीव आली म्हणून मी तिच्याजवळ फुलं घेण्याचं ठरवलं आणि जशी मी तिच्यासमोर गेले, तिला पाहून मला आश्चर्याचा धक्का बसला, कारण ती मुलगी दुसरी कोणी नसून रेश्मा होती. मला माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता की ही मुलगी रेश्मा आहे, कारण लग्नाच्या दिवशी ती मरण पावली होती आणि मी स्वतः तिच्या अंत्यसंस्काराला उपस्थित होते. मग ही इथे कशी काय? माझ्या डोक्यात आता विचारांचं काहूर माजलं होतं. अगोदर मला वाटलं की ही रेश्मा सारखी दिसणारी कोणीतरी मुलगी असावी. खात्री करून घेण्यासाठी मी तिला रेश्मा म्हणून हाक मारली, परंतु तिने काही मला प्रत्युत्तर दिलं नाही. तिच्याकडे बघून असं वाटत होतं की ती आपली सर्व शुद्धी हरवून बसली आहे.
ती एकटक जमिनीकडे बघून काहीतरी बडबडत होती. मी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होते. तेवढ्यात एक मुलगा तिथे आला आणि म्हणाला, काय पाहिजे मॅडम तुम्हाला? तुम्ही का माझ्या बायकोला त्रास देत आहात? मी त्याच्याकडे बघितलं तर तो मुलगा देखील भिकारीच होता. परंतु तो मुलगा नव्हता ज्याच्याशी रेश्माचं लग्न झालं होतं. मी पटकन तिच्या झोळीत पाचशे रुपयाची नोट टाकली, जी त्या मुलाने झडप घालून उचलून घेतली. मी फुले घेऊन मैत्रिणीच्या वाढदिवसाचा कार्यक्रम अटेंड केला आणि माझ्या घरी परत आले. घरी येताच मी रेश्माच्या लग्नाचा कार्ड बघितलं. त्यावर तिच्या वडिलांचा मोबाईल नंबर होता. मी फोन करून रेश्माच्या वडिलांना विचारलं की रेश्मा तर या जगात नाही, पण तिची अशी काहीतरी जन्मखूण आहे का जी तुम्ही मला सांगू शकता? त्यावर रेश्माचे वडील म्हणाले की लहानपणी तिच्या डाव्या हातावर चहा सांडला होता आणि कोपऱ्यापासून वर तिचा हात भाजला. त्या खुणा अजूनही आहेत. पुढच्या दिवशी मी पुन्हा फुले घेण्यासाठी त्या रस्त्यावर गेले. भीक देण्याच्या निमित्ताने मी तिची डावी बाही वर करून बघितले तर ते पाहून दंगच झाले. खरंच त्या मुलीचा डावा हात भाजलेला होता. आता मला खात्री पटली की ही मुलगी दुसरी कोणी नसून रेश्मा आहे. आता प्रश्न हा होता की ती इथे कशी काय आली? भिकारी का झाली? कारण ती स्वतः रेश्माच्या अंत्यविधीला हजर होती. हे सर्व रहस्य त्या गावापासून सुरू झालं होतं. सगळ्यात अगोदर तर मला रेश्माला इथून काढायचं होतं. मी पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये आले आणि माझ्या सहकारी तन्वीरला सर्व हकीकत सांगितली. आम्ही रेश्माला तिथून काढण्यासाठी एक प्लान केला. दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा त्या रोडवर गेलो आणि अफवा पसरवली की या रोडवर बॉम्ब ठेवण्यात आलेला आहे, सगळ्यांनी दुसऱ्या ठिकाणी जा. आम्ही असं म्हटल्यावर एकच गोंधळ उडाला. लोक वाट फुटेल तिकडे पळू लागले आणि गर्दी वाढली. या संधीचा फायदा घेऊन आम्ही रेश्माचा हात पकडला आणि तिला पटकन गाडीत बसवलं. या सर्व गोष्टीमागे ज्याचा हात असेल त्याला आम्हाला सावध करायचं नव्हतं. त्याला वाटलं असेल रेश्मा या धावपळीत कुठेतरी हरवली आहे. मी रेश्माला हॉस्पिटलमध्ये भरती केलं. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटत होतं की ज्या मुलीला स्मशानात डोळ्यादेखत दफन केलं होतं ती जिवंत कशी काय झाली होती. बिचारांची अवस्था खूपच वाईट होती. तिला मागचं काहीच आठवत नव्हतं. तब्बल महिन्यानंतर तिला थोडं थोडं आठवू लागलं की तिच्यासोबत काय झालं होतं, परंतु ते आमच्यासाठी पुरेसं नव्हतं. मग मी दोन तीन विश्वासू पोलीस अधिकारी हाताशी घेऊन एक सापळा रचला. आता मला त्या गावात जायचं होतं. तिथे लग्नाच्या दिवशी मुली मरण पावत होत्या. त्या गावातील लोक असे समजत होते की त्या गावात भूतप्रेतांची सावली आहे, त्यामुळे लग्नाच्या दिवशी मुली मरण पावतात. परंतु सत्य काही वेगळंच होतं आणि मला ते लोकांसमोर आणायचं होतं. या प्लॅनसाठी मला रेश्माच्या आईवडिलांची मदत हवी होती, परंतु मी त्यांना हे सांगितलं नव्हतं की रेश्मा अजून जिवंत आहे. मला नव्हतं वाटत की ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरून याच्यामागे हात असलेल्या लोकांनी सावध व्हावे.
मी रेश्माच्या वडिलांना म्हणाले, तुम्ही रेश्मासोबत लग्न झालेल्या मुलाशी तुमच्या छोट्या मुलीचे लग्न लावून द्या. माझं ते बोलणं ऐकून ते म्हणाले, माझी मोठी मुलगी गमावून बसलो आहे, आता मी माझ्या छोट्या मुलीबाबत असं करणार नाही. मी त्यांना विश्वास दिला की लग्नाच्या दिवशी तुमच्या छोट्या मुलीऐवजी नवरी बनून मी बसेल. मी असं म्हटल्यावर ते या लग्नाला तयार झाले. लग्नाची तयारी सुरू झाली. मी माझ्या लग्नाच्या घागऱ्याला छुपा कॅमेरा फिट केला होता, त्यामुळे माझ्या साथीदारांना देखील लाईव्ह काय चालू आहे ते सगळं कळत होतं. लग्न लावणारा मौलवी हा देखील आमचाच माणूस होता. मी त्यांना सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या होत्या. रेश्माच्या बहिणीऐवजी नवरी बनून मी चेहऱ्यावर घुंगट घालून बसले. लग्न व्यवस्थित पार पडलं. आता पाठवणीची वेळ आली होती. मी गाडीत जाऊन बसले. तसा नवरदेव मुलगा ओरडला की आई तू नवरीसोबत बस गाडीत. नवरदेवाची आई गाडीत बसली. मी विचार केला की नवरदेवाची आई कशी आहे बघूया. मी हळूच घुंगट बाजूला केला तर समोरचा चेहरा पाहून माझ्या पायाखालची जमीन सरकली. ती बाई दुसरी कोणी नसून माझी सख्खी आई होती. ही या मुलाची आई कशी काय आणि ही इथे कशी काय होती हा सर्व विचार करून आता माझं डोकं खूप दुखत होतं. गावातील लोक ज्या भूतप्रेतांच्या सावलीचा उल्लेख करत होते ती दुसरी कोणी नसून माझी आई असावी असं मला वाटत होतं. तिने जर माझा चेहरा बघितला असता तर मला नक्कीच ओळखली असती आणि माझा सगळा प्लान विस्कटला असता आणि तेच नेमकं मला नको होतं. म्हणून मी ब्लूटूथद्वारे माझ्या सहकारी तन्वीरला सांगितलं की मी जेव्हा रूममध्ये जाईल तेव्हा तू खिडकीतून माझ्या जागी येऊन बस, कारण मुलाच्या आईला मी ओळखते, जर तिने मला बघितलं तर हे लोक सावधान होतील. तन्वीर म्हणाली ठीक आहे. आम्ही गाडीत बसून सासरी रवाना झालो. अर्ध्या तासाचा प्रवास करून आम्ही त्याच गावात आलो ज्या गावातून मुली बेपत्ता होण्याची केस पोलीस स्टेशनमध्ये आली होती. या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी मी हा प्लान रचला होता. या दोन गावात नेमकं काय चालू आहे, मुली मेल्यानंतरही जिवंत कशा काय होतात? गाडीमधून उतरताच मला माझ्या रूममध्ये पाठवण्यात आलं. मी रूममध्ये येताच दरवाजा बंद केला. तन्वीर खिडकीतून माझ्या अगोदरच रूममध्ये आलेली होती. आम्ही ड्रेस चेंज केला आणि मी तिला सर्व समजावून सांगितलं की पुढे काय करायचं आहे. मी रूममध्ये कॅमेरा फिट केला होता आणि स्वतः माझ्या सहकारीसोबत गाडीत जाऊन बसले. पुढे काय होईल त्याची वाट बघू लागले. स्क्रीनवर दिसत होतं की तो मुलगा, त्याचं नाव इम्रान होतं, तो रूममध्ये आला आणि त्याने तन्वीरला घुंगट वर करून तिला दूध पाजलं. त्याने दुधात अगोदरच काहीतरी टाकलं होतं. मला माहीत होतं ते फक्त बेशुद्ध करण्याचं औषध होतं, म्हणून मी तन्वीरला ते दूध प्यायला सांगितलं. काही वेळातच तन्वीर बेशुद्ध पडली आणि माझी आई तिथे आली आणि इम्रानला म्हणाली, ही मुलगी तर रेश्माची बहीण वाटत नाही. त्यावर इम्रान म्हणाला, आजकालच्या मुली मेकअप एवढा करतात की चेहरा ओळखू देखील येत नाही. पण आता तिचा चेहरा पाहण्याऐवजी विचार कर की पुढे काय करायचं आहे. आता ही सकाळपर्यंत शुद्धीवर येणार नाही.
आता लगेच तिच्या आईवडिलांना बातमी दे की मुलीची तब्येत खूप बिघडली आहे आणि जेव्हा ते येतील तेव्हा सांगता येईल की तिचा मृत्यू झाला आहे. त्यांनी रेश्माच्या वडिलांना फोन केला. थोड्या वेळातच ते रडत आले. मी त्यांनाही अगोदरच सगळं समजावून सांगितलं होतं, म्हणून त्यांनी देखील मी सांगितल्याप्रमाणे ॲक्टिंग केली. सकाळी सकाळी अंत्यविधीसाठी कबर तयार करण्यात आली. तन्वीरला जिवंतच कबरमध्ये दफन करण्यात आलं. आता माझ्या थोडं थोडं लक्षात येत होतं की हे सर्व काय चालू आहे, पण माझ्या हे लक्षात येत नव्हतं की हे जिवंतच मुलीला कबरमध्ये का दफन करत होते, यात काय रहस्य होतं. आणि मला सगळ्यात या गोष्टीचं आश्चर्य वाटलं की माझ्या आईचा या सर्व गोष्टीत काय रोल होता, ती कशी आणि केव्हा या खेळात सामील झाली. पण मला ही भीती होती की कबरमध्ये तन्वीरचा श्वास कोंडून तिचा जीव तर जाणार नाही ना. मला इम्रानच्या बोलण्यातून हे कळालं होतं की त्याने तन्वीरच्या दुधात असं औषध टाकलं आहे की ते पिल्यानंतर माणसाला दोन दिवस शुद्धी येत नाही, परंतु तो जिवंत राहतो. त्यामुळे मला खात्री होती की तन्वीरला काही होणार नाही, ती ठीक असणार. माझा सहकारी मात्र आता बेचैन झाला होता. तो मला म्हणू लागला की मॅडम, आपण त्यांना आता अटक करूयात. परंतु मी म्हणाले, नाही, आपण थोडा वेळ वाट बघूया. आपल्याला ती जागा माहीत झाली पाहिजे जिथे हे त्या मुलींना नेतात. रेश्मा शुद्धीवर आली तेव्हा तिने मला हे सगळं सांगितलं होतं की तिच्या नवऱ्याने तिला लग्नाच्या दिवशी ग्लासभर दूध प्यायला दिलं होतं. ते पिताच तिची शुद्धी हरवून बसली होती आणि जेव्हा ती शुद्धीवर आली तेव्हा ती एका तळघरात होती जिथे माझ्याशिवाय इतर बऱ्याच मुली होत्या. तिने सांगितलं होतं की तिला रोज विचित्र औषध जबरदस्ती खायला देण्यात यायचं, त्यामुळे तिच्या मेंदूने काम करणं बंद केलं होतं. तिथे राहणाऱ्या सगळ्याच मुलींना हे औषध जबरदस्ती दिलं जायचं. त्यामुळे जेव्हा मी तिला रोडवर बघितलं होतं तिने मला ओळखलं नव्हतं, परंतु इलाज केल्यानंतरही तिला एवढं काही आठवलं नाही. त्यामुळे ती हे सांगू शकत नव्हती की तिला कैद करून कुठे ठेवण्यात आलं होतं. तिला जर माहीत असतं तर लगेच मी त्या अड्ड्यावर छापा मारला असता आणि बाकीच्या मुलींना देखील सोडवलं असतं. आम्ही कब्रस्तानच्या बाहेर सापळा रचून बसलो होतो. अंत्यविधी करून बाकीचे लोक घरी गेले आणि थोड्या वेळाने काही ठराविक लोक पुन्हा कब्रस्तानात आले. मला वाटत होतं की हे लोक आता तन्वीरची कबर खोदून काढतील आणि तसंच झालं. त्यांनी तन्वीरची कबर खोदायला सुरुवात केली, परंतु मला ते बघून आश्चर्य वाटत होतं की लोक एक एक करून कबरीच्या आत जात होते. हे काय होत आहे मला काही समजत नव्हतं. तन्वीरचं लोकेशन तिथे कबरीच्या आतच दाखवलं जात होतं. अर्ध्या तासानंतर ते सगळे लोक निघून गेले. मी आणि माझा कॉन्स्टेबल पटकन त्या कबरीजवळ आलो. आता आम्हाला लवकर त्या कबरीमधून तन्वीरला बाहेर काढणं गरजेचं होतं. मी आणि कॉन्स्टेबलने माती बाजूला करण्यास सुरुवात केली. जसं जसं आम्ही माती खोदायला सुरुवात केली आम्हाला आश्चर्याचा धक्का बसला. तन्वीर कबरीच्या आत नव्हतीच. आता मी खूपच वैतागले होते, पण तन्वीरचं लोकेशन तेच दाखवत होतं. आम्ही आणखीन माती बाजूला करायला सुरुवात केली आणि समोरचं दृश्य पाहून आमच्या पायाखालची जमीन सरकली. मला तिथे पायऱ्यासारखं काहीतरी दिसलं. आम्ही त्या पायऱ्यांनी आत गेलो. खालचं दृश्य पाहून मला डोळ्यांवर विश्वासच बसला नाही. खाली एक तळघर बनलेलं होतं आणि जिथे खूप साऱ्या मुली कैद होत्या. मी ते पाहून धक्क झाले.
मी विचार देखील केला नव्हता की कबरीच्या खाली तळघर बनवून मुलींना ठेवलं जाऊ शकतं. तन्वीर देखील तिथेच बेशुद्ध अवस्थेत पडलेली होती. मी अगोदरच वरिष्ठ पोलिसांना फोन केला होता. बाकी टीम देखील काही वेळातच तिथे हजर झाली. त्यांनी तिथल्या मुलींची सुटका केली आणि चौकशीनंतर छापे मारून पन्नासपेक्षा जास्त लोकांना अटक करण्यात आली, ज्यात पोलीस स्टेशनमधला एक कॉन्स्टेबल पण होता, ज्यामुळे मुली बेपत्ता झाल्याची केस येऊनही पुढच्या केसचा तपास होत नव्हता. या टोळीमधील लोक खोटे आईबाप म्हणून मुलींचे लग्न करून घेऊन जात आणि मुलींच्या आईबापांना सांगितलं जायचं की तुमची मुलगी मेली आहे. गावातील लोक साधे आणि भोळे होते आणि त्यांचा याच गोष्टीचा फायदा घेऊन या लोकांनी अफवा पसरवली होती की या गावात भूतप्रेतांची सावली आहे आणि लोकांना हे खरं पण वाटायचं. या मुलींना बेशुद्ध करून कबरीमध्ये दफन करण्यात यायचं आणि जेव्हा त्यांना शुद्धी यायची तेव्हा ते एका तळघरात असायच्या. नंतर त्या मुलींना परदेशात पाठवलं जायचं किंवा एखाद्या कोठ्यावर, नाहीतर बधीर करून भीक मागवण्यासाठी तयार केलं जायचं. हे लोक डायरेक्ट मुली पळवून नेत नव्हते, कारण त्यांना माहीत होतं की या गोष्टीचा तपास केला जाईल, म्हणून त्यांनी लग्न आणि मृत्यू या गोष्टीचा सापळा रचला. आपली मुलगी मरण पावलेली आहे, त्यामुळे घरच्या लोकांना तपास करण्याचा कधी प्रश्नच येत नव्हता. अशा प्रकारे हे लोक आपला धंदा आरामात चालवत होते. माझे लग्न झाल्यानंतर त्या अपघातानंतर माझ्या आईने मला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण मी सापडले नाही. तर ती पैसे कमवण्यासाठी अशा टोळीत सहभागी झाली. या टोळीत मुलाची आई बनून स्थळ बघण्यासाठी लोकांच्या घरी जात. चार वर्षापूर्वी ती या टोळीत सामील झाली होती. पोलिसांच्या मदतीने या सर्व खेळाचा आम्ही शेवट केला. रेश्माला देखील तिच्या आईवडिलांकडे पाठवून दिलं आणि खास करून तन्वीरचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला, कारण ती आपल्या जीवाची पर्वा न करता या मिशनमध्ये सहभागी झाली होती. रेश्माच्या आईवडिलांनी माझे खूप आभार मानले. मला माझ्या त्या मानलेल्या आईवडिलांचा अभिमान होता, ज्यांनी मला शिकवून एवढं मोठं केलं की मी देशसेवेच्या कामी आले होते. तर मित्रांनो, मला या गोष्टीतून एवढेच सांगायचे आहे की कुठल्याही अंधश्रद्धेला बळी पडू नका. त्यामागची सत्यता काय आहे हे जाणून घ्या आणि मगच पुढचा निर्णय घ्या. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची कथा? असेच नवनवीन कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.